आता तिथे एक प्रश्न निर्माण होतो असा, लोक म्हणतात संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांना अनुग्रह केव्हा झाला? सापडविले वाटे
जाता गंगासी
मस्तकी तो जाणा ठेविला तर.
ठेवीला
आता महाराज गंगाच्या स्नानाला निघाले होते का? गेले होते का? माहिती नाही का? आता काय गेलते का महाराज?
गेलते.
आणि बाबाजींनी स्वप्नी येऊ नये तो काय आलं मग?
संसाराचं स्वप्न.
<laughs> आता खरं आपल्याला उशीर झाला बरं का सुरू करायला. त्याचं कारण तुम्हाला मी आज सांगतो की जेव्हा संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज हे मागच्या जन्मामध्ये संत नामदेव महाराज होते आणि त्या नामदेव महाराजांना अनुग्रह घेण्याकरिता फार हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. तो कथाभाग काही मी आता सांगणार नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. शेवटी औंढ्या नागनाथला जाऊन नामदेव महाराजांना विसोबा खेचरांनी अनुग्रह दिला. पण जेव्हा नामदेव महाराज वैकुंठामध्ये गेले आणि भगवंत म्हटले, नामा राहिलेल्या अभंगाची रचना करायला पुन्हा जावं लागेल. नामदेव महाराज हे भगवंताचे लाडके भक्त होते. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला, ही ख्याती आहे त्यांची. नामदेव महाराजांनी दोन अटी देवाला सांगितल्या, देवा मी जायला तयार आहे, पण पहिली गोष्ट गुरु करण्याकरिता मला जशी भटकंती झाली तशी आता होता कामा नये, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की मला नेण्याकरिता तुला स्वतःला यावं लागेल. आता ते लाडकेच होते ना, ते म्हटले काहीच हरकत नाही. या दोनही गोष्टी विपरीत होत्या, तरी पण भगवंत तयार झाले. आणि म्हणून भगवंताने संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांना अनुग्रह बाबाजी चैतन्याच्या रूपामध्ये दिला, बरं का.
सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला. खरं खरं म्हणजे तुकाराम महाराजांना स्वप्न पडलेलं आहे. हे महाराज म्हणाले की संसाराचं स्वप्न ते आता अर्थवाद होईल आपला. सत्य परिस्थिती अशी आहे की महाराजांना स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये बाबाजी चैतन्य नावाचे सद्गुरू आणि त्यांनी तुकाराम महाराजांना अनुग्रह दिला. कोण होते हे बाबाजी चैतन्य? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम. आपण होय म्हणा. ताई नेहमी सांगतात की रीत भात कळायचं असेल तर मंडपात घालून जावं लागतं. तसं संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज तैसे संत जगी अनुग्रह तर घ्यावाच लागेल ना. पण याच्याकरिता माझ्या विठोबाचा कैचा प्रेमभाव आपणची देव होय गुरु. आणि अशा प्रकारे महाराजांना अनुग्रह दिला आणि आपल्यावर सुद्धा भगवंताने हीच कृपा केली. अगदी सहज श्रीपाद बाबांनी हे अनादी काळाचं तत्वज्ञान आपल्या घरी येऊन सांगितलं, आपल्या भाषेमध्ये येऊन सांगितलं, आपल्या बोली भाषेमध्ये येऊन सांगितलं. किती आपण भाग्यवान आहोत.
माझी नौका किनाऱ्याला लावली रे माझी दया.
श्रीपद बाबांनी जी विद्या म्हणजे जे ज्ञान आपल्याला दिलंय ना, त्या ज्ञानाला शांकरी विद्या म्हणतात. कोणती?
शांकरी.
का बरं शांकरी म्हणायचं? भगवान आदिनाथांपासून, शंकरापासून आली म्हणून शांकरी. आणि ती विद्या, ते ज्ञान प्राप्त झालं की सुख होतं, ब्रह्मानंद होतो, म्हणून शांकरी. विठ्ठल. याच विद्येला संजीवनी विद्या म्हणतात. नाथांकडे कोणती विद्या होती आणि संजीवनी विद्या काय करते?
संजीवनी. सजीव करते,
हा,
सजीव करते.
मला सांगा याच्यातलं आता तुम्ही मरणार का? थांबा थांबा, तुम्ही मरणार का?
नाही मानणार.
ही मरणमारी विद्या आहे. विठ्ठल विठ्ठल. मग आता प्रमाण, मरण माझे मरुनी गेले. बाबांनी अशी विद्या दिली आहे ना, तुका म्हणे मज कळते चाचणी. जे जे मरणारे आहेत ना,
ते नाही.
याच विद्येला अघोरी विद्या म्हणतात. अपभ्रंश केलाय शब्दाचा म्हणून.
घोरी विद्या. घोर कळतो का घोर? आता इथे कोणाला कोणाला घोर आहे? कशाचा असतो महाराज घोर? कशाचा असतो?
प्रपंच.
आहे का तुम्हाला? <laughs> अरे महाराज तुम्हाला आहे का घोर?
नाही नाही, घोर गेला.
<laughs> आता कोणती विद्या ही? आणि ही विद्या एकदा प्राप्त झाली की तो ब्रह्मानंद जीवनामध्ये प्राप्त होतो. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप, राम रूप हृदयी प्रगटे राम रूप. कंठी प्रेम विद्या प्राप्त झाली याची परीक्षा हृदयी प्रगटे रामरूप ही परीक्षा. याच्यात पास झालं की विद्या ग्रहण केली. कंठी प्रेम संत श्रेष्ठ जगद्गुरु tukaram_maharaj म्हणतात, हे अनादी कालचं तत्वज्ञान, हे ज्ञान, ही विद्या मला माझ्या सद्गुरूंनी जीवनामध्ये दिली, अनुग्रह केला आणि ती अवस्था माझी झाली अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये.
तत्वमसी विद्या ब्रह्मानंद
ज्या मानवी शरीराच्या माध्यमातून आपल्याला ही विद्या ग्रहण करता येते ते मानवी शरीर पंचमहाभूतांचं आहे. आता आपल्याला सर्वांना कल्पना आहे त्याची, नाही तर बऱ्याच वेळा लोकांना स्मशानातल्या भूतांचा अनुभव येतो. भूतांचं वर्णन करणारा एकही ग्रंथ संतांनी लिहिलेला नाही. उलट भूत पळवण्याचे ग्रंथ लिहिले. पळे भूतबाधा,
उच्चारण मंत्र पहिला
भूताचं वर्णन करणारा ग्रंथ आहे, भूतबाधा पळवण्याचे ग्रंथ आहे. पण स्मशानभूमीमध्ये माणसं गेली, दरदरून घाम काय येतो, बोबडी काय वळते, आणि सर्व ग्रंथ देवाचं वर्णन करणारे आहेत. वेद, शास्त्र, पुराण.
चार वेद देवासाठी त्याचे नाम
आता वेळ कमी आहे बरं का, आणि
धावा जास्त, धावा धावा जास्त.
हा आणि प्रमाण पण आमचे दादा कुठे आहेत? आमच्या दादांचं तसंच आहे बरं का, की तो शब्द आला की ते प्रमाण द्यायचं, त्याचा अर्थ कधी कधी बिघडतो बरं होतं ना असं भावनेच्या भरामध्ये होत. हा आहेत दादा आहेत तिकडे. सर्व ग्रंथ भगवंताचं वर्णन करणारे. अनुभूती अनुभूती यायला पाहिजे का नको?
यायला
कीर्तनकार म्हणतात स्वप्नात येत नाही, मी कीर्तनात नाही थांबत अशा. कीर्तनकार काय म्हणतात
स्वप्नात येईल.
तरी त्यांचं कीर्तन ऐकता तुम्ही कशासाठी? मग कीर्तनकार म्हणतो माझ्या अजून देव स्वप्नात आला नाही, आणि त्याचे कीर्तन ऐकायला लाखो लोक. कसं काय मेळ बसेल? कशाकरिता वेळ वाया घालता तुमचा? म्हणून पंचमहाभूते म्हणजे माती, पाणी, अग्नी, वायू, आकाश. वास्तविक ही पंचमहाभूते जड आहे, वजनाने नाही, जड आणि चेतन असं समजावून घ्या. पण ती एकत्र नांदतात या शरीराच्या माध्यमामध्ये. पंचभूताचा गोंधळ एके ठाई केला मेळ, देह तव पाचाचे झाले. सध्याला पुढचं आपलं कामाचं नाहीये. हातचा घ्यायचा कुठे घ्यायचा ते, नाही तर मग कुठे हातचा घेतलं की मग मेळ बसायचा नाही. मग ही पंचमहाभूते जड आहेत. पृथ्वी कोणाबरोबर बोलते का? पाणी कोणाबरोबर बोलतंय का? या सगळे ओळी आहेत बरं का, तर वेळ कमी आहे. गायीची तृषा हरू की व्याघ्रा विष होऊनी मारू, हे पाण्याकडे आहे का? भेदभाव आहे का?
नाही, समान.
सूर्य असा करतो का ही आपली माणसं आहेत यांना प्रकाश करायचा, ती परके आहेत त्यांना अंधार करायचा? वायू असा विचार करतोय का? आकाश असा विचार करतोय का? म्हणजे यांच्याकडे सत्ता खूप आहे, सामर्थ्य खूप आहे, पण स्वतः जड आहे. कारण एकच आहे की पृथ्वीने भूते व्हावी ही आज्ञा माझी. सर्व विषय सांगायचा नाहीये. या शरीरामध्ये ते चलनवलन करतात, एकत्र येतात आणि डोळे पाहतात, कान ऐकतात, तोंड बोलतात. त्याचं कारण आहे आतमध्ये सूक्ष्म देह आहे.
त्याला सूक्ष्म का म्हणायचं? तर प्रत्यक्ष डोळ्याने दिसत नाही आणि त्याच्यामध्ये अंतकरण आहे. जसं बाह्यकरण आणि अंतकरण. बाह्यकरण कोणते काका? हात, पाय, कान, डोळे, हे बाह्यकरण. कर्ण म्हणजे उपकरण, ज्याला आपण उपकरण म्हणतो ना, हे बाह्यकरण ज्याने क्रिया करता येतात, इंद्रिय. तसं अंतकरण म्हणजे आतलं इंद्रिय, त्याला त्याच्यामध्ये आहे मन. आता त्याच्या व्याख्या करत बसायचं नाही, मन, बुद्धी, चित्त, अहंकार अशा काही व्याख्या नाही करायच्या. सूक्ष्म देहामध्ये प्रधान जर काय असेल, प्रमुख जर काय असेल तर मन. आणि त्या सूक्ष्म देहाचा म्हणजे मनाचा संपूर्ण प्रभाव या शरीरावर आहे. आता हे शरीर इथे कीर्तनात बसलंय, पण ऐकायचं की नाही कोण ठरवणार? हे शरीर ठरवणार की सूक्ष्म शरीर ठरवणार? म्हणजे सूक्ष्म शरीरामुळे, मनामुळे हे शरीर काम करतं. आणि परमार्थामध्ये आपल्याला भगवंताला अर्पण करायचं असेल तर काय करावं लागतं? भगवंताने काय मागणी केलेली आहे? मन माझे करी माझी या भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. अर्जुन म्हटलं, देवा दुसरं काही मागितलं असताना ते देता आलं असतं रे. हे मन इतकं चंचल आहे, चपल आहे. देव म्हटले, अर्जुना मला विचारतो ना, मी काय सांगतो ते ऐक, नाही तर इथे बरेच शिष्य गुरु होतात. नाही कळलं तुम्हाला? आता शिष्यच गुरु झाले, काय मिळत असणार मग? देव रागावले आता. गावंडळ म्हणे, त्या मनाचं सगळं वाईट सांगतो म्हणे, त्याचं काही चांगलं तुला माहिती की नाही? काय चांगलं आहे देवा त्याचं? तया मनाचे एक निके, एक चांगलं आहे त्याचं, देखलिया वस्तूच्या ठाया सोके. आणि आता थोडासा पाठ भेद आहे. म्हणून आत्मसुखाची कवतुके किंवा अनुभव सुखाची कवतुके दावीत जावे. लाजावले मन लागले त्याचं एक चांगलं आहे. अर्जुन म्हटलं, देवा ठीक आहे, आता तुझ्या म्हणण्यानुसार चांगलं आहे आणि माझ्या म्हणण्यानुसार ती चंचल आहे, चपल आहे, तर मनाला पण कोणी चालवतं का रे? कोणाला प्रश्न पडला का नाही? ठीक आहे, मन संकल्प आणि विकल्प करत राहतं. आता वेळाभावी वाया मन हे नाव, बरं का मृदुंगाचार्य चांगलं वाजवता. वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचेनी संगे जीव दशा वस्तू. वास्तविक वस्तू नाहीये. देव म्हटलं आहे ना त्याला कारण. काय कारण? तोच कारण देह. कारण नावाचं देह नाही, कारण. काय कारण? माया. अर्जुन म्हटलं, देवा माया मनाला चालवते, मायेला कोण चालवतं? देव म्हटले महाकारण आहे, मोठं कारण. काय? ब्रह्मा. विठाला. आता एक मिनिट लक्षात घ्या, महाकारण देहामुळे कारण देह काम करतो, कारण देहामुळे सूक्ष्म देह काम करतो आणि सूक्ष्म देहामुळे स्थूल देह काम करतो. म्हणजे ब्रह्मामुळे माया काम करते, मायेमुळे मन काम करतं आणि मनामुळे जड असणारे पंचमहाभूते काम करतात. विठाला. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, हा जो उलगाडा झाला, हे जे ज्ञान मला झालं, त्याचं कारण माझ्या सद्गुरूंनी माझ्या डोळ्यामध्ये चिन्मय नावाचं अंजन घातलं अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
रक्त श्वेत कृष्ण कृष्ण प्रभा भिन्न, रक्त श्वेत कृष्ण कृष्ण प्रभा भिन्न, चिन्मयंजन सुदले मयंजन सुदले.
चिन्मय नावाचं अंजन माझ्या सद्गुरूंनी डोळ्यामध्ये घातलं म्हणून मला हे ज्ञान झालं। आता आपल्याला असं वाटलं असेल की अभंगामध्ये शब्द फार अवघड दिसतात, रक्त, श्वेत, कृष्ण, पीत हे देहाची नावं आहेत, स्थूल, सूक्ष्म। आता तुम्ही ते सांगड घालत बसा वेळेअभावी, कारण, महाकारण। आता मला सांगा, बाबांनी असं काही अंजन डोळ्यात घातलंय का? हा, घातलं?